शंकर बोटे, 32 शिराळा, जिल्हा SANGLI. बुधवारचा दिवस होता. त्या रात्री काल रात्र म्हणाल काही हरकत नाही, पण रात्री 1 वाजता मला उठून पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. तर म्हणलं चौकशी केली तर तिथे सांगितलं तुम्हाला आणीबाणीत अटक करण्यात आलेली आहे. अटक झाल्यानंतर SANGLIला म्हणजे अटक 2 पोलीस एक कॉन्स्टेबल आला होता मला नेण्यासाठी. मला बरोबर काहीसुद्धा घेऊ नका, फक्त आम्ही SANGLIत नेऊन तुमची चौकशी करून पाठवून देतो असं मला त्यांनी सांगितलं. आणि तिथून आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट येरवडा जेलला नेऊन सोडलं. आणीबाणीचा काळ हा अतिशय बिकट परिस्थितीत आलेला होता. कारण काय, करता धरता मी एकमेव घरी असल्यामुळं माझ्यावर बरीच मंडळींचं जीवन अवलंबून होतं. मी खूप प्रयत्न केला, अनुभव घेतला आणि त्यातनं मी बरंच काही शिकलो. येरवडामध्ये फार शिकण्यासारखं मला मिळालं. मी योगा अभ्यास, वाचन आणि संभाषणं सगळ्यांचा मी भरपूर आस्वाद घेतला आणि त्यातून मला चांगले चांगले हे मिळाले, अनुभव मिळाले. त्यामुळे मी जीवनात नंतरच्या सुखी झालो. नाही असं नाही आहे, खूप मला जरा कष्ट पडले पण झाले. एकंदरीत सगळ्यांनीच आमच्या घरी त्रास सोडला. तसा आणि माझा काळ खूपच त्रासदायकच होता आमच्यासाठी, पण इलाज नाही ना, आम्ही खेड्यातून एका आलो, त्यामुळं आमचा जास्त जरा त्रास वाटायला लागला आम्हाला, एवढंच.